चांदीचे पैंजण घुंगरू लावले तिला ग, चांदीचे पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैंजण घुंगरू लावले तिला ग, चांदीचे पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. पेशवाई साडी पिवळी चोळी शिवली ग नवरंगी, पेशवाई साडी पिवळी चोळी शिवली ग नवरंगी, चोळी शिवली ग नवरंगी. सोन्याच्या पाटल्या बांगडी हिरवी गार ग, सोन्याच्या पाटल्या बांगडी हिरवी गार ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीचे पैंजण घुंगरू लावले तिला ग, चांदीचे पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. मोत्याची नथ नाकात मंगळसूत्र सोन्यात, मोत्याची नथ नाकात मंगळसूत्र सोन्यात. फुलांची माळ गळ्यात गुच्छेदार ग, फुलांची माळ गळ्यात गुच्छेदार ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग, चांदीचे पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. सुगंधी गजरा लावला वेणीला, गुलाल भरीते भांगाला. सुगंधी गजरा लावला वेणीला, गुलाल भरीते भांगाला. कपाळी कुंकू झुंबर डोलदार ग, कपाळी कुंकू झुंबर डोलदार ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग, चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. जेवायला करीते पकवान आंबील कथली नेमान, जेवायला करीते पकवान आंबील कथली मान. आरतीच्या गजरात भरला तुझा दरबार ग, आरतीच्या गजरात भरला तुझा दरबार ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग. चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग, चांदीची पैंजण घुंगरू लावले तिला ग. शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग, शृंगार करीते लक्ष्मी आई तुझा ग.